Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील मांडका या गावातील एका सत्तावीस वर्षीय युवा शेतकऱ्यानं अवैध सावकाराच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मांडका येथील शिवाजी सातव या युवा शेतकऱ्यानं अवैध सावकार विपुल गायगोळ, शुभम गायगोळ यांच्याकडून व्याजानं काही पैसे घेतले होते. मात्र पैशाचा परतावा थोड्या दिवसात करतो असं शिवाजीनं सांगितलं होतं. मात्र कुठलंही न ऐकत अवैध सावकारानं चक्क शेतकऱ्याच्या शेतात उभी असलेली म्हैस व्याजाच्या पैशात ताब्यात घेतली आणि शेतात उभी असलेली म्हैस सोडून नेली. त्यामुळे युवा शेतकऱ्यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. विशेष म्हणजे आत्महत्या केलेल्या युवा शेतकऱ्यांच्या वडिलांनीही दोन हजार सहा मध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली होती. अवैध सावकार हा तलाठीचा पुतण्या असून तलाट्याचेच पैसे हा अवैध सावकार इथून वापरत आहे. अवैध सावकारकीमधून युवा शेतकरी शिवाजी सातव यांना आत्महत्या केली. त्याबाबत पिंपळगाव राजा पोलिसात तक्रार देखील देण्यात आली आहे. मात्र पोलिसांनी अवैध सावकाराशी आर्थिक देवाणघेवाण करून आरोपीला पाठीशी घालत असल्याचा आरोप आहे. अवैध सावकारीच्या पैशासाठी मृतक सातव यांच्या शेतातून सावकारानं बांधलेली म्हैस उचलून नेली आहे. याचाच धसका घेत शिवाजी सातव यानं आत्महत्या केली असून अवैध सावकार विपुल गायगोळ, शुभम गायगोळ यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्ह्यासह सरकारी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा अशी मागणी आत्महत्याग्रस्त कुटुंबानं केली आहे. अन्यथा पंधरा दिवसात जिल्हाधिकारी कार्यालयावर कुटुंबासह आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषद घेऊन शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांनी दिला आहे.
सांगा नाव आणि काय झालं हे सांगा.
माझं नाव मंदाबाई अवधूत सातव,
जोरात बोला हो. आवाज याच्यात रेकॉर्ड नाही होत, बरोबर बोला.
जोरात बोला, जोरात जोरात बोला.
मा राहणार मांडका, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
अरे फोन बंद करा.
माझा सत्तावीस वर्षाचा मुलगा एका शावकारी माणसानं दारून म्हैस सोडून नेली, तर त्यानं ते आत्महत्या केली. त्याला विचारलं मी जसं दवाखान्यात जाऊन की का रे बाबू काय झालं हे, तर तो म्हणे आई मी त्याचं व्याज भरलं होतं म्हणे, तरी तो मा व्याज राहिलंच म्हणे अजून, म्हणून म्हणे त्यानं आपली म्हैस सोडून नेली आणि हे जसं औषध पेलं म्हणे मी. तर मग म्हटलं नेली तर नेऊ देता, मग पाहिलंच तर पुढे, तर तो म्हणे नाही मा अपमान झाला म्हणे, मला खराब लागलं म्हणे, म्हणून म्हणे मग मी जसं औषध पेलं ते.
तुम्ही काही
काय नाव आहे मुलाचं?
शिवाजी अवधूत सातव.
काही तक्रार वगैरे केली आहे काय?
कोण आहे तो सावकार?
तो विपुल गायगोळ, शुभम गायगोळ, विपुल
काय नाव?
कुठे राहतं ते?
गायगोळ, शुभम गायगोळ.
विपुल.
हां,
कुठे राहतात?
माहीत नाही. तो मोठा होता सगळे, त्यानं काही आम्हाला सांगलंच नाही.
पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का तुम्ही?
हो, काल दिली.
काय
ते काही केअर घेऊन नाही राहिले.
ते घेतली नव्हती त्याईन तक्रार.
काय पोलीस
तक्रार घेतली नाही त्यानं. ते ते म्हणत आम्हाला असं नाही, तुम्ही ते लिहून द्या.
केअर घेऊन नाही राहिले.
बरोबर आहे ना, मग ते लेखी द्यावं लागेल ना तुम्हाला.
लेखी दिलं त्याला, पण ते
हा, लेखी पण दिलं.
मग अच्छा, गुन्हा
काही केअर घेऊन नाही राहिले.
पेशंट.
दाखल नाही केला का?
गुन्हा दाखल केला नाही, काही केअर घेऊन नाही राहिले ते अजून.
काय म्हणणं आहे त्यांचं? पोलिसांचं काय म्हणणं आहे?
ते काही केअरच घेऊन नाही राहिले ना ते
नाही, केअर म्हणजे काय?
आता
काय म्हणणं आहे त्यांचं?
ते एवढं औषध घेतलं त्यांना तरी ते म्हणत की दवाखान्यात बेहोश पोरगा होता, पण तो बेहोश नव्हता. नऊ जण म्हटलं तरी आम्ही हजर होतो.
तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी काही जबाब घेतलं नाही का येऊन?
नाही.
नाही.
नाही,
त्यांनी पण नाही घेतलं.
नाही.
काहीच नाही घेतलं.
अच्छा, त्यांना तर घ्यायला पाहिजे ना तिथं येऊन ताबडतोब.
तुमची काय
नाही, कोणीच नाही.
कधी नऊ जण हजर होतो आम्ही.
कोणी
पोरगा ओपीटीपासून वार्डात चालत गेला.
विष कधी घेतलं तुमच्या मुलानं?
बारा सव्वा बारा वाजता.
मंग मंगळवार.
तारीख सांगा.
मंगळवार. मंगळवारी तारीख आहे.
तुमची काय मागणी काय आता? काय त्याला काय अटक करावं, काय कसं काय मागणी आहे तुमची?
त्याला अटक करायची, तो म्हणे मी.